बाळासोबत तुमचंही आउटफिट ट्विनिंग करून हवं असेल तर मग नक्कीच ही रील तुमच्यासाठी आहे. उन्हाळा स्पेशल कॉटनचे हँडब्लॉक प्रिंटचे फ्रॉक तुम्हाला बघायला मिळणार आहेत लहान मुलींसाठी आणि महिलांसाठी. मी बोलतेय लिटिल थ्रेड्स आणि Akshata Ageless Fashion या ब्रँडबद्दल, जे आहे पुण्यातील प्रभात रोडला. मंडळी, यांच्याकडे तुम्हाला असे गाऊन्स बघायला मिळणार आहेत कॉटनचे, ज्याचे स्टार्टिंग रेंज असणार आहे 1200 रुपये. यासोबत तुम्हाला शॉर्ट कुर्तीजची व्हरायटी बघायला मिळेल, जी रेग्युलर यूजसाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकते. फिरायला जाताय, कम्फर्टेबल आउटफिट्स हवेत तर नक्कीच तुमचे हे खूप कामी येऊ शकतात. शॉर्ट कुर्तीज तुम्हाला 700 रुपीज स्टार्टिंग रेंजपासून मिळतील 36 to 48 size रेंजमध्ये. 3 पीस सूट्स पण अवेलेबल आहेत, म्हणजेच top, dupatta, bottom, readymade dresses, कॉटनचे, मल कॉटनचे ड्रेसेस तुम्हाला मिळणार आहेत 1800 रुपये स्टार्टिंग रेंजपासून. यांच्याकडे रेग्युलर यूजचे नाईटीज पण आहेत, तेही 1200 रुपयात. लहान मुलांसाठी 9 महिने ते 8 वर्षांपर्यंतच्या एज ग्रुपचे लहान मुलींचे तुम्हाला नाईट सूट्स, फ्रॉक, त्याचसोबत पेटीकोट बघायला मिळणार आहे आणि 700 रुपीज स्टार्टिंग रेंज असेल. खूप क्वर्की प्रिंट्स आहेत आणि अगदी कम्फर्टेबल असे आउटफिट्स आहेत. महत्त्वाचे, ह्याच्यात मार्जिन मिळेल, त्यामुळे हे आउटफिट्स 1-2 वर्ष तुम्ही इझिली वापरू शकता. ऑर्डर प्लेस करायची असेल तर स्क्रीनवर नक्की नंबर पहा आणि Aishwarya Pewal Vlogs या यूट्यूब चॅनलवर जाऊन मोठा व्हिडिओ चेक करा, त्यामध्ये सगळ्या प्रॉडक्ट्सची साईज आणि प्राईस सांगण्यात आली आहे.